औद्योगिक सुरक्षा राखण्यात जालन्याच्या औद्योगिक वसाहतीत कमतरता आहे. याला जबाबदार स्टील कंपनीचे मालक आणि प्रशासन आहे. विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांची स्टील कंपनीच्या पाहणीनंतर प्रतिक्रिया. अंबादास दानवे यांनी दुर्घटनेतील जखमी मजुरांची भेट घेऊन तब्येतीची केली विचारपूस. जालन्यात कामगारांची सुरक्षा नाहीये, त्यासाठी सरकारला खबरदारी घेण्यासाठी भाग पाडावे लागेल. अंबादास दानवे. राज्याचे मुख्यमंत्री, उद्योगमंत्री, कामगार मंत्री त्यांच्यासोबतच जालन्याच्या घटनेबाबत चर्चा करून कारवाई करण्यास सांगणार. कामगारांचे औद्योगिक सुरक्षेचे जे शिष्टाचार आहे ते जालन्याच्या औद्योगिक वसाहतीत दिसत नाहीये. गजकेसरी स्टील कंपनीत घडलेल्या अपघातात कंपनी मालकावर गुन्हा दाखल झाल्याशिवाय मी शांत बसणार नाही. अंबादास दानवे. जालन्यात घडलेल्या घटनेला मूळ कंपनी मालकच जबाबदार आहे. औद्योगिक सुरक्षा राखण्यात जालन्याच्या औद्योगिक वसाहतीत कमतरता जाणवत आहे. याला जबाबदार प्रशासन आणि स्टील कंपनी मालक आहे, अशी प्रतिक्रिया विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी दुर्घटना घडलेल्या स्टील कंपनीची पाहणी केल्यानंतर दिली आहे. जालन्यात कामगारांची सुरक्षा नाहीये, यासाठी सरकारला खबरदारी घेण्यासाठी भाग पाडावे लागेल, असं अंबादास दानवे यांनी म्हटलंय. आज अंबादास दानवे हे स्टील कंपनीत दुर्घटना घडलेल्या जखमी मजुरांची रुग्णालयात भेट घेऊन त्यांच्या तब्येतीची विचारपूस केली. राज्याचे मुख्यमंत्री, उद्योगमंत्री, कामगार मंत्री यांच्यासोबतच जालन्याच्या घटनेबाबत चर्चा करून कारवाई करण्यास सांगणार, असं दानवे म्हणाले. कामगारांचे औद्योगिक सुरक्षेचे जे शिष्टाचार आहे ते जालन्याच्या औद्योगिक वसाहतीत दिसत नाहीये, असं देखील दानवे म्हणालेत. गजकेसरी स्टील कंपनीत घडलेल्या अपघातात कंपनी मालकावर गुन्हा दाखल झाल्याशिवाय मी शांत बसणार नाही, असं म्हणत मी गुन्हा दाखल करायला लावणार, अशी प्रतिक्रिया अंबादास दानवे यांनी यावेळी दिलेली आहे.
काही रुग्णांशी बोललो मी, ते असे धक्क्यामध्ये दिसतात मला ओव्हरऑल आणि सिव्हिअर आहे. म्हणजे एक स्पष्ट होतं आहे की औद्योगिक सुरक्षा राखण्यात या ठिकाणी कमतरता आणि अपयशसुद्धा आहे. त्याला जबाबदार प्रशासन पण आहे आणि मूळ कंपनीचे जे ओनर्स आहे हे सुद्धा दोन्ही घटक याच्यामध्ये जबाबदार आहे. आणि सातत्याने या घटना घडतात. आता डोंबिवलीला मागे लागोपाठ अपघात घडले. आता जालन्यात मोठ्या प्रमाणावर इंडस्ट्री आहे, स्टील इंडस्ट्री आहे, परंतु जालना अख्ख्या महाराष्ट्राला काय देशाला स्टील पुरवत असेल, परंतु जसं पाहिजे तशी सुरक्षितता कामगाराची पण नाही आहे. मला वाटतं त्याच्यासाठी सरकारला खबरदारी घ्यायला भाग पाडावं लागेल.
या संदर्भात काही मुख्यमंत्र्यांशी चर्चा?
बिलकुल बिलकुल, मुख्यमंत्री असेल, या खात्याचे मंत्री, उद्योगमंत्री असतील, कामगार मंत्री असेल, त्यांच्याशी निश्चित मी आज चर्चा करेल. रितसर इथल्या फॅक्ट याचं रिसर्च पत्र पाठवेल आणि त्याच्यावर कारवाई करायला निश्चित सरकारला मी भाग पाडेल.
सर, प्रश्न असा होता की जालना औद्योगिक वसाहतीमध्ये असलेल्या स्टील कंपनीमध्ये कामगार जखमी होण्याची घटना घडलेल्या आहेत. मग कामगारांच्या सुरक्षेसाठी कंपनी मालक लक्ष देत नाही, पण शिवाय औद्योगिक सुरक्षा अधिकारी सुद्धा लक्ष देत नाही. या संदर्भात आपण काही सुरक्षा अधिकाऱ्यांची मागणी करणार का, निलंबित करण्याची मागणी करणार?
मला असं वाटतं निलंबित करून प्रश्न सुटत नसतात, कारण ही सुरक्षा वाढवली पाहिजे. सगळ्याच ठिकाणी प्रशासन काम करेल, सरकार काम करेल अशातला भाग नसतो. त्या सगळ्या ठिकाणी काय एकेका कंपनीला सरकार एक एक माणूस नाही ठेवत. याच्यासाठी स्वतः त्या कंपनीनं पुढाकार घेण्याची आवश्यकता असते आणि मला वाटतं ती घेतलेली नाही अशा प्रकारचं स्पष्ट इथं दिसतंय.
सर, तुम्ही सीसी कंपनीत गेला होता, काय निदर्शनास आलं? काही
निदर्शनास हे आलेलंच आहे की जिथं काही ठिकाणी मेंटेनन्स चालू होता, काही ठिकाणी काम चालू. माझ्या माहितीप्रमाणे मेंटेनन्स चालू असताना बाकीचं काम नसलं पाहिजे, कारण एकाच कॅम्पसमध्ये एकाच एरियामध्ये ते आहे. कामगारांना ज्या पद्धतीनं औद्योगिक सुरक्षिततेचे जे प्रोटोकॉल्स आहेत त्या पद्धतीनं कोणत्याही प्रकारे नाही दिसत, हे मी कामगारांशी पण बोललेलो आहे. याच्यात काही कॉन्ट्रॅक्टर्स आहे जे कामगारांना इथं आणलेले आहेत, ते कॉन्ट्रॅक्टर हे सुद्धा स्वतःचं सुपरविजन इथं करण्याची आवश्यकता ते सुद्धा केलेलं दिसत नाही आणि तो सुपरविजन करतो का नाही करतो याच्यावर लक्ष ठेवणं कंपनीचं लक्ष, कंपनीची जबाबदारी ती सुद्धा केलेली दिसत नाही.
अशा घटना या MIDC नेहमीच घडतात, परंतु जेव्हा गुन्हे दाखल करायची वेळ येते त्यावेळेस मुकदम असेल, कॉन्ट्रॅक्टर असेल, त्यांच्यावर गुन्हे दाखल केले जातात.
हे पहा, या प्रकरणात कंपनीच्या मालकावर गुन्हा दाखल शिवाय मी स्वस्थ बसणार नाही, मी गुन्हा दाखल करायला लावणार आणि तो होईल, कारण परंतु त्याचा लगेच फाशी नाही देता येत, व्यवस्थित त्याचा तपास डिश विभागाचे अधिकारी करतील आणि याला मूळ मालकच जबाबदार.
कंपनी मालक
इथं ही काय मोठी मल्टीनॅशनल कंपनी आहे की मालक कुठेतरी बसले, इथं मालक दररोज त्या तिथं फिजिबल हजर आहे, त्याच्यामुळे त्याला कारवाई करावंच लागणार आहे.
कामगार संघटनेचे काही स्थानिक नेतृत्वाने आरोप केलेला आहे की जे काही मजदूर होते यांच्याकडे सेफ्टी गार्ड्स नव्हते, हेल्मेट नव्हते, त्यामुळे आणि जी भट्टी तिची व्यवस्थित देखभाल केली नाही, त्यामुळे भट्टीचा स्फोट झालेला आहे.
मी बोललो तुम्हाला, हे मी हा मुद्दा सांगितलेला आहे.
दादा, हिंदी में आज अभी आपने मुआयना किया और आज अभी अभी मजदूर भी मिले।
यहाँ जालना में जिस प्रकार इंडस्ट्री में जिस प्रकार एक्सीडेंट हुआ है, इसमें जो लेबर्स है उनकी सिक्योरिटी का मुद्दा है. सिक्योरिटी के लिए कंपनी ओनर्स की जिम्मेदारी बहुत सारी रहती है, सरकार की भी रहती है, जो डिश है, जो औद्योगिक सुरक्षा विभाग है उसकी भी जिम्मेदारी रहती है, लेकिन सब में मेन ओनर की जिम्मेदारी रहती. कामगार जो है लेबर्स, उनको सुरक्षितता होना चाहिए, उनको सब प्रोटोकॉल से इम्प्लीमेंटेशन होना चाहिए. वो यहाँ कंपनी, ये कंपनी में कोई भी प्रोटोकॉल इम्प्लीमेंटेशन नहीं दिखते. इसका मतलब कंपनी के ओनर इसको जिम्मेदार है, उन पर कार्रवाई होनी चाहिए और वो होगी.
राजकीय प्रश्न होता.